मंडळी, नुकतीच star pravahवर gharoghari matichya chuli ही नवीन मालिका सुरू झाली आहे. या नव्या मालिकेच्या पहिल्याच एपिसोडवर प्रेक्षकांनी नाराजी दर्शवली. तर मालिकेचा नुकताच एक प्रोमोसुद्धा शेअर करण्यात आला. या प्रोमोवर सुद्धा प्रेक्षक विशेष करून महिलांनी नाराजी व्यक्त केली आहे. या प्रोमोमध्ये नोकरी सोडून फक्त घर सांभाळणाऱ्या मुलीच योग्य असल्याचे बिंबवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आक्षेप प्रेक्षकांनी घेतला आहे. तर gharoghari matichya chuli या मालिकेच्या प्रोमोमध्ये जानकी आपल्या मुलीला गोष्ट सांगत असते. जानकी मुलीला सांगते की देवबाप्पाने एका मुलीच्या आयुष्यात एका मुलाला पाठवले, लग्न करून बायको म्हणून घरी आली. जानकी हे सांगत असताना तिची सासू अर्थात सविता प्रभुणे या मोठ्या पगाराच्या नोकरीची पर्वा न करता तिने गृहिणी म्हणून होण्याचे स्वप्न ठरवले. या तिच्या त्यागाचा तिच्या सासू सासऱ्यांना खूप कौतुक आहे. त्यावर जानकी म्हणते, त्याग नाही निवड. या प्रोमोवर मात्र प्रेक्षक नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. एका प्रेक्षकाने लिहिलंय, हे 2024 आहे, आता बायका घर आणि करिअर दोन्ही उत्तम सांभाळतात. ही मुख्य अभिनेत्री काय आदर्श ठेवणार? तिच्यामध्ये क्षमता नाही म्हणून ही घरी बसली. 22 वर्षापूर्वीची कालबाह्य संकल्पना आणली तर मुख्य अभिनेत्री असेलच उपदेश करणारी. तर एक महिला प्रेक्षक असंही म्हणते, नोकरी सोडून त्याग केला काय? मग ज्या नोकरी करतात त्या स्वार्थी आहेत का? आणि हे सगळे उपदेशाचे डोस पाजणं तेव्हा सोपं असतं जेव्हा नवरा पैसेवाला असतो. हेच वाक्य 18 विश्व दारिद्र्य असणाऱ्याच्या घरी बोला, अशी संतप्त प्रतिक्रिया या महिलेने दिली आहे. तर एका प्रेक्षकाने अशाच गोष्टींना प्रमोट करा, नोकरी सोडून घर सांभाळणे अशी कमेंट्स केली आहे. तर काही प्रेक्षकांनी मात्र या प्रोमोचं स्वागतच केलं आहे. तर या मालिकेमध्ये reshma shinde आणि summet pusavale यांनी प्रमुख भूमिका साकारली असून सविता प्रभुणे, प्रमोद पवार, उदय नेने, आशुतोष पत्की, भक्ती देसाई, सुनील गोडसे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. तर star pravahवरील gharoghari matichya chuli या मालिकेचा हा नवा प्रोमो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.